नमस्कार दोस्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये 1 ऑक्टोबर 2024पासून विमा क्षेत्रामध्ये जे नवीन बदल झाले आहेत त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. पहिले आपण नवीन पॉलिसी काढल्यानंतर आपल्याला लोन पाहिजे असेल तर 2 वर्षाचा वाट पाहावं लागत होती. आता ते आपण एक वर्षानंतरच आपल्याला नवीन पॉलिसीवर लोन घेऊ शकतो. आणि नवीन पॉलिसी काढल्यानंतर पहिलं फ्री लीव्ह पिरियड 15 दिवसाचा होता, आता तो वाढून एक महिना झाला आहे. आणि पॉलिसी सरेंडर करण्यासाठी सुद्धा पहिले 2 वर्षानंतरच होत होती, आता ती आपण एक वर्षानंतरच सरेंडर करू शकतो. असे खूपच चांगले निर्णय ग्राहकांच्या हितासाठी IRDAने घेतले आहे आणि ते इन्शुरन्स कंपन्यांनी लागू केले आहे. तरी आपण या या चांगले पाऊल उचलले आहे त्याचा फायदा घ्यावा आणि आपले जीवन सुरक्षित करावे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या दोस्तांना पाठवावा आणि हा चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद.